ज्येष्ठ समाजसेवक व भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते दिवंगत गणेश हेमणे यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाआरोग्य मोफत शिबिर, मोफत औषध वाटप व रक्तदान शिबिर, गंगाबाई हॉस्पिटल येथे फळ वाटप, माजी सैनिक, गुणवंत विद्यार्थी व डॉक्टर, विविध सामाजिक कार्यकर्त्याचे सत्कार करण्यात आले. आयोजित आरोग्य शिबिरात कान, नाक, घसा, हृदय, हाडे, त्वचा, डोळे, बालके अशा सर्व प्रकारच्या आजारांची तपासणी करून सर्वांना मोफत औषधांचे वाटप करण्यात आले व बीपी, शुगर, थायरॉइड्स, ECG यांच्यासह सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. जवळपास 400 लोकांच्या चाचण्या झाल्या. बहेकर सुपर मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलची टीम आणि मेडिकल कॉलेजची संपूर्ण टीम, रियान्सन्स कॅन्सर हॉस्पिटलची संपूर्ण टीम यांनी ही सेवा दिली. सत्कार समारंभात 10 माजी सैनिक, 12 प्रभावी विद्यार्थी व काही समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला व श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सुनील कावडे, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.